नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करत आहे. गेल्या तीन चार वर्षात पुणे मुंबईत गुन्हे करायचे आणि आश्रयाला धाराशिव जिल्ह्यात यायचं असे प्रकार अधूनमधून घडलेले आपणाला पाह पाहावयास मिळाले आहे. पुणे मुंबईच काय, शेजारचा बीड असो, सोलापूर असो की कर्नाटकातला कलबुर्गी किंवा बिदर जिल्हा असो किंवा इकडं लातूर, तिथं गुन्हेगारीचं हे करायचं आणि अगदी जणू काही इथं संरक्षित क्षेत्र आहे असं धाराशिव जिल्ह्यात येऊन थांबायचं, अशी अनेक गुन्हेगारांची मोडस ऑपरेंडी पाहायला मिळालेली आहे. आता कालचीच घटना, अंद्रुड येथे जत्रा होती आणि त्या जत्रेत कुस्तीचा फड रंगला आणि या कुस्तीच्या फडात पुण्यातील नामांकित असा गुंड निलेश घायवळ हा ही आला होता आणि त्याचबरोबर मूळचा जामखेड तालुक्यातील नान्नजचा रहिवासी असलेला सागर मोहोळकर पण होता. आणि मग त्यांची मागची खुन्नस तिकडची जा अहिल्यानगर जिल्ह्यातली किंवा पुणे जिल्ह्यातली त्यांनी इथं एकमेकावर काढण्याचा प्रयत्न केला आणि निलेश घायवळला मोहोळकरांना त्याच्या श्रीमुखात भडकवली आणि त्यामुळं कुस्तीच्या फडात ही वेगळ्याच कुस्तीचा डाव रंगला. वाशी पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तातडीनं कारवाई केली आणि मोहोळकरला अटक केली. मोहोळकर पण तसाच कसलेला गुंड, जसा तो कसलेला पहिलवान आहे, घायवळ पण पहिलवान आहे, परंतु ह्या पहिलवानाची पहिलवानकीची ताकद ते गुंडगिरीत पण वापरतात की काय असं त्यांचं एकूण <clears throat> track record वरून दिसतंय. आता तुळजापूरच्या ड्रग्ज रॅकेटमध्ये पण ही गोळेबाई मुंबईची, पण तिचंही सतत तुळजापूरशी तुळशी संबंध होता. तुळजापूरला तिची ये जा असायची. असंच प्रकार दोन वर्षापूर्वी गांजा तस्करी करणाऱ्या ज्या मूळच्या धाराशिव जिल्ह्यातल्या महिला, त्याही पुणे, त्यांचंही पुणे कनेक्शन होतं.
<clears throat> आता इकडं परवा ज्या मनीषा बिडवेची हत्या झाली, तिचं मूळ गाव बीड जिल्ह्यात, तिचे स ऐंशी टक्के व्यवहार बीड जिल्ह्याशी, पण ती राहायला धाराशिव जिल्ह्यातल्या कळंबमध्ये. आणि तिच्या अशाच वेगवेगळ्या काही कारनाम्यामुळं तिचाच वाहनचालक असलेल्या भोसलेनं तिची हत्या केली. तीही का तर तिनं त्या भोसलेचा मानसिक छळ केला, शारीरिक छळ केला आणि त्याला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न ती करत होती, यामुळं आपण खून केला असं भोसलेनं पोलिसांच्या जबाबात दिलं. एकंदरीत पाहता धाराशिव जिल्ह्यात जसं परंडा आणि भूमच्या कोपऱ्यात न अहिल्यानगर आणि सोलापूरची सरहद्द येते, मग तिकडं काही करून आंबी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येत असणाऱ्या या परिसरात लपायला गुन्हेगार येत असतात आणि आपल्याकडचे पण काही जणांची त्यांच्याबरोबर लांगे बा लागेबांधे असतात. इकडं <clears throat> Kalamb आणि आसपासच्या ह्याच्यात केज म्हणजे बीड जिल्ह्यातलं केज, इकडची पार्सल तिथं येतात. अगदी एवढंच काय, ज्या निष्पाप अशा स्वर्गीय संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करणारी ही जी आता बीड जिल्हा जेलमध्ये असणारी आरोपी मंडळी आहे, त्यांनीही संतोष देशमुख यांना बेदम मारहाण करून त्यांचा मृतदेह बीड जिल्ह्याच्या हद्दीत टाकून तेही पारगाव मार्गे वाशी मार्गे परत केजकडे जा जाण्याच्या बेतात होते आणि त्यांची ती काळी स्कॉर्पिओ गाडी वाशीच्या तिथं त्यांनी ते सोडून त्यांनी पलायन केलं होतं. त्यानंतरही यातील काही जे काही काही दिवस फरार होते ते आरोपी पारगावच्या टोल नाक्यावर त्यांचं तिथल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात छबी असल्याचं अंजली दमानिया असू आणि अनेकांनी सांगितलं आहे. तर खरं ते ही सर्व बाब आता कोर्टाच्या स्वाधीन असणार आहे, त्यामुळं त्यावर खरंच ते इकडं तिथून इकडं पुण्याकडे गेले होते की धाराशिव जिल्ह्यातच कुठं थांबले होते याचं आता ही पु आपल्याला सांगता येणार. तर असं का होतंय, तर त्या त्याला आपलीही काही मंडळी जबाबदार आहे. आपल्या भागातून काही जण मल्लविद्या शिकायला पुण्यात कोल्हापूरला जातात, शरीर कमावत कुस्तीचं प्रशिक्षण घेत मग ते त्या परिसरातील आपल्या बळाचा वापर करून वेगळे मार्ग चोखाळणाऱ्यांच्या नादी लागतात आणि मग तेही त्या टोळ्यात सहभागी होतात. असंच काहीसं धाराशिवच्या एका तरुणा तरुणाकडून घडलं आणि तो जे पुणे येथील माजी विधानसभेचे माजी आमदार, पुणे शहर भाजपचे अध्यक्ष असलेले आणि आता विधान परिषदेचे आमदार असलेले योगेश टिळेकर यांच्या मामाची जी हत्या झाली होती त्यात धाराशिवचा एक तरुण होता आणि त्याला पुणे पोलीस पोलिसांनी कळंब येथून ताब्यात घेतलं होतं. तर ही अशी आपल्या इकडची जाणारी करिअर घडवण्यासाठी म्हणून पुण्यात जातात आणि करिअरची दिशा अशी वेगळ्या दिशेनं त्यांची भरकटत जाते असं दिसतंय. आणि मग त्यामुळंच बऱ्याच जणांना, बऱ्याच गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना धाराशिव हे आपली गुन्हेगारी करून लपण्यासाठीचं संरस संरक्षित तळ आहे की काय असं वाटत असावं आणि म्हणून मग अधूनमधून ही अशी लोकं आपल्या भागात सापडतात. आपल्या भागातही ते दादागिरी करायचा प्रयत्न करतात किंवा सुपाऱ्या पण घेऊन कोणाचं तरी हे करत असतात. असो, या वर्षीची श्री येडेश्वरी देवीची चैत्र यात्रा आजपासून सुरू होत आहे, सुरू झाली आहे. आज संध्याकाळी येडेश् येडेश्वरीच्या डोंगरावरील येडेश्वरी मंदिरात देवीची छबिना देवीचा छबिना निघेल आणि मग तिथं रात्रभर आराधित टुप्पे आराध्याची गाणी गातील आणि उद्या सकाळी साधारण साडेआठ ते नऊ साडेआठच्या दरम्यान पालखी येडेश्वरी मंदिरावरून जिथं दरवर्षी यात्रा भरते त्या आमराई मैदानाकडे मार्गस्थ होईल. मग ती पालखी पालखीचे जे खांदेकरी आहेत ती पालखी घेऊन मग कवड्याचा आंबा ढाशीवरून गावातील वाणे गल्लीतून मग रोकडोबा मारुतीवरून गायकवाड पेजगुडे बारकुल यांच्या शेताच्या ह्याच्या असलेल्या चुनखडी वेचण्याच्या मैदानावर जाईल. तिथं चुनखडी वेचण्याचा विधी पार पडेल आणि मग तेथून पालखी पुढं आमराईत जाईल आणि आमराईत जे पालखीचं मुक्कामाचं ठिकाण असेल तिथं पालखीचा मुक्काम पाच दिवस राहणार आहे. यावर्षी यात्रा मोठ्या प्रमाणात भरेल असा सगळ्यांचा अंदाज असला तरी परवाही येरमाळा परिसरात अवकाळी पाऊस पडला. आजही ढग त्या बाजूला दिसतात आणि उष्णता पण फार आहे. त्यामुळं चुना वेचण्याच्या कार्यक्रमाला प्रचंड गर्दी असेल, मात्र यात्रा दोन तीन तासातच जिकडं तिकडं आपला मार्ग पकडेल आणि भाविक आपापलं घर गाठतील असंच दिसतंय. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा.